हॅलो फ्रेंड्स, सध्या फॅशन आलेली आहे की साडीसोबत आपल्याला readymade blouse मिळतं, पण हे जे readymade blouse असतात ते आपल्या मापाचे अजिबात नसतात, त्याला आपल्या मापामध्ये फिटिंग करून घ्यावी लागत असते. हे blouse तुम्ही पाहू शकता किती सुंदर blouse आहे, त्याच्या बाह्यासुद्धा डिझाईनच्या आहे आणि त्याला खालच्या बाजूने बेल्ट दिलेला आहे, साईडने याला झीपसुद्धा लावलेली आहे. तर मला या ब्लाऊजला फिटिंग करायची आहे. एका साईडने चेन असल्यामुळे दुसऱ्या साईडला फिटिंग केली तर ते अजिबातच व्यवस्थित होत नाही, म्हणून मी याला बॅक साईडला हुक करणार आहे. कारण आपण जेव्हा याला एकाच साईडने फिटिंग करत असतो त्यावेळेला ती व्यवस्थित होत नाही आणि ब्लाऊजला जी चेन लावलेली असते ती सुद्धा एकदम नावापुरतीच लावलेली असते. या ब्लाऊजला मी पुढच्या साईडने सुद्धा हुक लावू शकले असते, पण पुढच्या साईडने एकदम डिझायनर blouse आहे, त्यामुळे मी इथे मागच्या साईडला हुक लावते. मागचा जो भाग आहे त्याचा सेंटर मी काढून घेतलेला आहे. ब्लाऊजचा मागचा जो गळा आहे हा मी एवढाच ठेवणार आहे, कारण हे कस्टमरचं blouse आहे आणि त्या कस्टमरला गळा एवढाच राहू द्यायचा आहे. मागच्या बाजूच्या सेंटरवर मी अशा पद्धतीने मार्किंग करून हे कट करून घेते. इथे आता मी बॅक साईडला हुक लावणार आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्या हुक तुम्ही पुढच्या साईडला सुद्धा लावू शकता. तुम्हाला जर ब्लाऊजचा गळा मोठा करायचा असेल तर या ठिकाणी शोल्डर उसवून तुम्ही इथे गळा मोठा सुद्धा करू शकता, किंवा माझ्याकडे जर एखादं readymade blouse आलं की त्याचा गळा मोठा करायचा आहे आणि मग फिटिंग करायची आहे तर तो सुद्धा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे ब्लाऊजला मी हुक पट्टी आणि लूप पट्टी लावून घेणार आहे. तुम्हाला जर हुक पट्टी आणि लूप पट्टी कशी लावायची हे माहीत नसेल तर आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ती देऊन ठेवते. त्या व्हिडिओमध्ये मी डिटेल दाखवलेलं आहे की हुक पट्टी आणि लूप पट्टी कशी लावायची. तर इथे हुक पट्टी आणि लूप पट्टी लावून झालेली आहे. आता या ब्लाऊजला ही जी साईडला चेन दिलेली आहे ही आपल्याला काढून टाकावी लागेल आणि ही किती तकलादू पद्धतीने लावलेली आहे हे तुम्हाला दिसतच असेल. ज्या वेळेला ब्लाऊजला एका साईडने झीप लावलेली असते त्यावेळेला दुसऱ्या साईडला आपण अर्धा ते 1 इंचापर्यंत फिटिंग करू शकतो. ब्लाऊजमध्ये हे जे कप्स वापरलेले आहेत हे एकदम हलक्या क्वालिटीचे वापरलेले असतात, म्हणून मी आता हे काढून घेते. फिटिंगकडच्या साईडने शिलाई उसवलेली आहे त्या ठिकाणून आपल्याला हे काढता येऊ शकतं. बऱ्याच जणींना हे कप्स काढायचे असतात पण नेमके ते कुठून काढावे हे माहीत नसतं.
तर जी फिटिंगकडची साईड असते ती आपण थोडीशी उसवायची आहे आणि या रेडीमेड ब्लाऊजला शक्यतो एकच शिलाई मारलेली असते आणि तीही जाड, त्यामुळे अगदी पटकन हे मोकळं होतं. अशा पद्धतीने आता हे कप्स असे बाहेर काढायचे आहे. यावर जी शिलाई मारलेली आहे ती सुद्धा एकदम साधी मारलेली आहे, त्यामुळे मी डायरेक्टच असे काढते आणि अगदी सहज ते निघालेले आहे. आता या ब्लाऊजचे कप्स काढलेले आहेत, त्याला हुकपट्टी आणि लूपपट्टी सुद्धा लावलेली आहे. आता याला साईडने फिटिंग करायची आहे. दोन्ही साईडने फिटिंग करण्यासाठी कस्टमरचं जे माप आहे ते मी इथे टाकून घेते. त्यानंतर आपण रेग्युलर ब्लाऊजला जशी फिटिंग करतो त्याच पद्धतीने याला सुद्धा फिटिंग करून घ्यायची आहे. आपण आपल्या रेग्युलर ब्लाऊजला मागच्या बाजूने ज्या पद्धतीने टक्स देत असतो त्याच पद्धतीने आपण याला टक्ससुद्धा देऊ शकतो. पण हे जे ब्लाऊज आहे या ब्लाऊजला खालच्या बाजूने बेल्ट दिलेला आहे, त्यामुळे मी याला कमरेमध्ये थोडंसं सैल ठेवणार आहे, म्हणून मी मागच्या बाजूला याला टक्स मारलेले नाही आहेत. तर आपण मागच्या बाजूला या ब्लाऊजला टक्ससुद्धा मारून घेऊ शकतो. काही काही readymade blouse असे असतात की त्यांना पुढच्या साईडला सुद्धा अजिबात टक्स दिलेला नसतो, तर ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि पुढच्या बाजूला जर टक्स मारलेला नसेल तर आपण तिथे एक एक टक्स देऊ शकतो. फिटिंग करण्याच्या अगोदरच हे टक्स मारून घ्यायचे आणि त्यानंतर मग फिटिंग करायची आहे. ब्लाऊजला मागच्या बाजूने टक्स कसे मारायचे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही माझे दुसरे व्हिडिओसुद्धा बघू शकता. आपले रेग्युलर ब्लाऊज स्टिचिंगचे जे व्हिडिओज आहेत त्यामध्ये मी ते सांगितलेलं आहे. फिटिंग करत असताना मी पहिले छातीचं आणि दंडघेराचं माप टाकून घेतलं होतं आणि खालच्या बाजूने अंदाजेच माप घेऊन सरळ शिलाई मारून घेतली. त्यानंतर आता कमरेचं माप मोजून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडला फिटिंगसाठी आता मार्किंग करून घेते. मार्किंग करून झाल्यानंतर फायनल फिटिंग मी करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. रोजच्या कामामध्ये तुम्हाला यूजफुल असेल असेच व्हिडिओ तयार करण्याचा मी प्रयत्न करत असते. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. या व्हिडिओमधून तुम्हाला थोडं जरी शिकायला मिळालं असेल तर मला कमेंट करूनसुद्धा सांगा किंवा काही अडचणी जरी येत असतील तरीसुद्धा मला सांगा. तुमच्या अडचणी सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. Thank you.